भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन.
गोपाल कृष्ण भगवान की. भाग्यवंत घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, परी हे दुर्लभ हरीचे नाम. हे भाग्य म्हणावं लागेल. याच्या आधारानं ती स्वर्गाची निश्चिती, उत्तम गती. आणि काका जरी पुन्हा येणं झालंच, म्हणतो ना आपण पोटाला आला, जरी पुन्हा येणं झालंच तरी माझे महाराज बोलतात काळजी करू नका, उत्तम भोगील जीव खानी. उत्तम खानीमध्ये, उत्तम कुळामध्ये, उत्तम कुटुंबामध्ये, पवित्र मातेच्या कुशीमध्ये तो जन्म उपभोगायला मिळेल. विठ्ठल. वडिलांच्या उपकाराची जाणीव झाली, हीच भावपूर्ण श्रद्धांजली दादांना समर्पित झाली म्हणायचं. विठ्ठल. हो, कारण सेवेसाठी घेतलेल्या अभंगातून माझ्या तुकोबारायांनी जाणीव करून दिलेली आहे वडिलांच्या उपकाराची. थोडं स्पष्ट आणि एका देवाचं ऋण आहे देव ऋण, ऋषी ऋण आहे, मातृ ऋण आहे, पितृ ऋण आहे. काशी यात्रा करतो आठवण. पुंडलिक काशी यात्रा करतो आता. काशी यात्रेला पुंडलिक निघालेला, पण कोण्या नयन कोण्या भूमिकेनं आपण खातो पुरण पोळी,
आपण खातो पुरण पोळी,
माय बापाला शिळी भाकरी,
माय बापाला भाकरी,
आपण नेसतो जरी काठ,
आपण नेसतो जरी
माय बापाला फुटका माठ,
माय बापाला
माता पित्याच्या गळाला तोडी बाईल खांद्यावरी पुंडलिक.
पुंडलिकानं ही काशी यात्रा चालू केली. कोण्या जन्मीचं भाग्य पुण्यही उदयाला आली. संत रोहिदासांनी चमत्कार दिला. कुकुट स्वामींच्या आश्रमात साक्षात्कार झाला आणि तीर्थाटन करत तो पुंडलिक भूवैकुंठ पंढरी चंद्रभागेच्या काठावरती माय पित्याची सेवा करू लागला. माय पित्याची केलेली सेवा पाहून विश्वव्यापक निर्गुण निराकार परमात्मा स्वयंभू सगुण रूपामध्ये प्रगट झाला. स्वयंभू अमुचा विटेवरी उभा, स्वयंभू अमुचा विटेवरी उभा, चैतन्याचा गाभा पांडुरंग, पांडुरंग, चैतन्याचा गाभा पांडुरंग. नाही घडविला नाही बैसविला, नाही घडविला नाही बैसविला, पुंडलिकाला भेटवया भेटवया, पुंडलिकाला भेटवया, स्वयंभू अमुचा विटेवरी उभा, चैतन्याचा गाभा पांडुरंग. ए आता नास्तिक मंडळींना थोडी शंका येईल, तो चैतन्याचा गाभा आहे का, त्या दगडामध्ये चैतन्य आहे का? सांगा मला. जित्या माणसाला पाहून आपल्याला समाधान वाटतं. अजून बोलू, मेलेल्या माणसाचं आपण दर्शन घेतो, गेलेल्या माणसाचा फोटो पाहून आपण समाधानी होतो, सुखी होतो. तर साक्षात परमात्मा जो स्वयंभू प्रकट झालाय त्याच्या दर्शनानं काय लाभ होतो का नाही होतो? कधी मान्य करणार? हरी तुका म्हणे मूर्ती घडली जे म्हणती, तुका म्हणे मूर्ती घडली जे म्हणती, त्याचे मुखाप्रती किडे पडो किडे पडो, त्याचे मुखाप्रती किडे पडो. अरे स्वयंभू अमुचा विटेवरी उभा, चैतन्याचा गाभा पांडुरंग. एक लाभ सांगतो फक्त आणि पुढे जातो. एक लाभ त्या परमात्म्याला पाहिल्याच्या नंतर, निर्गुणाला प्राप्त झाल्यावर नाही, फक्त सगुणाला पाहिलं तरी सुद्धा लाभ आहे. म्हणून तर तुका म्हणे माझी हिची सर्व सुख पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख सुखावले सुख, म्हणून पाहिन श्रीमुख देईन जीवे निंबलोन उतारी. अनंत जन्मीचे विसरलं दुःख पाहता तुझे मुख. किती लाभ? फक्त एकच लाभ घेऊन जा बरं का, एकच लाभ. जाणकार भजनी मंडळी आहेत, नित्यनेमानं हरिपाठाने काकडा करणारी मंडळी आहे. त्या काकडा भजन मालिकेतील एक प्रमाण घ्या, एक लाभ घ्या फक्त.
काय महिमा वरनू आता सांगणे किती, सांगणे किती,
कोटी ब्रह्म हत्या, कोटी ब्रह्म हत्या
काय महिमा वरनू आता सांगणे किती,
आता सांगणे किती,
कोटी ब्रह्महत्या,
कोटी ब्रह्म हत्या
कोटी ब्रह्महत्येचं पातक त्या परमात्म्याच्या दर्शनानं जाता. म्हणून ओवाळू आरती माझा पंढरीनाथा, पंढरीनाथा, दोन्ही करत दोन्ही, दोन्ही करत दोन्ही चरणी ठेवीन माथा. प्रौढी मिरवणारा मान सन्मानानं ढोंगीपणा मिरवणारा तो जीव, तरी घरी माता पितरा धड बोली नाही संसारा, येर विश्वभरी आदरा मूर्खो जैसा. विठाला. कुणासाठी जगतोय, कशासाठी करतोय आणि काय कमवायचं आहे आणि कुणाला महत्व देतोय? अरे जन्मदात्या मायबापाची किंमत नाही. जो जीवन जगताना मायबापाला महत्व देत नाही तो जगात कुणाला महत्व देणार? मी मायबापाचं सांगतोय, आई वडिलाचं सांगतोय, तेही बर का, आई कौशल्याचं सांगतोय आणि बाप दशरथ राजाचं सांगतोय. कैकईचं सांगत नाही आणि हिरण्यकश्यपू सारख्या बापाचं सांगत नाही. विठ्ठल विठ्ठल. बेईमान दुनिया आई रे, माता पिता को कोई नहीं माने, साधु संत को कोई नहीं माने, औरत को बहुमान रे, आई रे बेईमान दुनिया आई रे हो. म्हणून उपकाराची आठवण करून द्यावी लागली. आईच्या उपकाराची आठवण असू द्या. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. जन्म दिला आईने मला, उपकार मोठा झाला. आईचं काय उपकार आहेत, आईचा उपकार दाखवून देताना मी किती जिवंत आणि ज्वलंत दृष्टांत देईल, आईबद्दल किती बोलेल, माझं कीर्तन नाही, माझं आयुष्य कमी पडेल, पण माझा प्रयत्न असतो. जर वडिलाच्या नावानं जर हा नैमित्तिक कार्यक्रम आहे तर उपस्थित कुणाला प्रश्न पडायला नको, वडील काय असतात, कुटुंबातील बाप माणूस काय असतो आणि कुटुंबातला तो बाप कुटुंबासाठी मुलाबाळांसाठी काय करतो म्हणून प्रयत्न असतो. परत आयुष्यात प्रश्न पडणार नाही आपला बाप आपल्यासाठी काय करतो आहे. त्या बापाचं जगणं मुलाबाळांसाठी आहे. आयुष्यभर पै पै जमा करतो, संपत्ती गोळा करतो. तारुण्यात आलेला मुलगा बापानं कमवलेल्या संपत्तीची इच्छा करतो आणि आयुष्यभर कमवलेली संपत्ती तो बाप एका क्षणात मुलाच्या स्वाधीन करतो. तो बाप असतो. म्हणून माझी तुकोबाराय त्या बापाच्या कर्तृत्वाची आठवण करून देतात अभंगाच्या पहिल्या चरणात.
बाप करी जोडी लेकुराचे ओढी. बाप करी जोडी लेकुराचे ओढी. बाप करी जोडी लेकुराचे ओढी. आपुली कुरवंडी वाळवणी, आपुली कुरवंडी वाळवणी, आपुली कुरवंडी वाळवणी, आपुली कुरवंडी वाळवणी. ओ एका
बाप करी जोडी लेकुराचे वढी, आपुली कुरवंडी वाळवणी. आईचं गुणगान गाताना हा बाप दुर्लक्षित झाला म्हणून माझ्या तुकोबारायांना पुन्हा अभंग लिहावा लागला की बाप काय करतो आहे. लेकुराच्या मुलाबाळांच्या प्रेमापोटी आपली कुरवंडी वाळवून या शरीराचा विचार करत नाही. संपत्ती जमा करतो, मुलाबाळांच्या हवाली करतो. एका एकी केला मिराशीचा धनी, कडी वागवणी भारत. मुलाबाळांच्या सुखात सुखी राहतो. घालून या पाहे डोळा अलंकार, त्याच्या ऐपतीप्रमाणे सोन्या चांदीचा मणी मुलाच्या अंगावर परिधान करतो आणि त्याच्यात स्वर्ग सुख मानतो तो बाप असतो. प्रश्न पडतो, बाप दुर्लक्षित झाला म्हणून लक्षात असू द्या बरं का, सकाळ संध्याकाळ जेवणाची सोय करते ती आई असतेच. ठेच लागली की आई आठवते. आई उदरामध्ये वागवते, जन्म देते, आई उपकार करते आहे. मूल आईच्या उदरात असतात, पण तेच मूल बापाच्या चित्तात असतं, हेही विसरू नये. कधी कोणा डोळ्यातल पाणी. ऐकताय ना तुम्ही? आई जर मायेचा सागर आहे तर आपला बाप हा धैर्याचा डोंगर आहे, त्याला विसरू नका. छोट्या संकटाला आई आठवते, पण मोठं संकट कुटुंबावर ज्यावेळेस ओढवतं त्यावेळेस छातीची ढाल करून डोंगरासारखा आणि पहाडासारखा तो बाप उभा असतो. मुलाबाळांसाठी जगतो तो बाप असतोच, पण वेळ आली तर मरायला तयार असतो तो बाप असतो. म्हणून त्याच्या अंतःकरणात प्रेमाचा पाझरणारा झरा आहे. दैन आणि मायेनं भरलेला बाप आहे, त्याला ओळखून घ्या. मरून जाईल बाप, पण पुन्हा बाप गेल्यावरती दया आणि माया अनुभवायला मिळणार नाही, म्हणून कळून घ्या. उदा मंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कोणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामध्ये हसू जरी कणावा कला, घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया वापर, उमगाया वापर. तुका म्हणी गाजवानी गासी, तुका म्हणे गाजवानी गासी, तुका म्हणे गाजवानी गासी, उदार जीवासी आपोले, उदार जीवासी आपली एकाएकी केला तुका म्हणे लेणे गाजू आणि काशी, उदार जीवासी आपोलिया. दादांच्या नावानं या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं उपस्थितांना आपल्या आई वडिलांची आठवण झाली, आई वडिलांच्या उपकाराची जाणीव झाली, ही श्रद्धांजली समर्पित झाली. त्या नामसंकीर्तनाच्या आधारानं या जीवाचा उद्धार आहे, जीवाला गती परमगती प्राप्त होते आहे. अंतकरणापासून सर्वांनी हातानं टाळी आणि मुखानं नामस्मरण विठोबा रखुमा.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
फक्त.